मराठा समाजाचा हा जटिल प्रश्न सोडवण्याचा एकमेव पर्याय एकमेव उपाय एक म्हणजे उपा कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावणे आणि कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावलं तर ओबीसीचा धक्का लागत नाही आणि सुद्धा आरक्षण मिळू शकते आपण कुठूनही फिरून या तुम्ही कोर्टात जा सुप्रीम सौर, कोर्टात जा किंवा कुठेही जा सरकारला माझे सांगणं आहे अभ्यास करा तुम्ही कर्पुरी ठाकूर फॉर्म्युलाचा अभ्यास करा आणि जरांगे पाटील आणि विद्वान आमचे योद्धे ओबीसी योद्धे छगन भुजबळ त्यांनाही माझं सांगणं आहे की त्यांनी कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला त्यांनी अभ्यास करावा याच्या आधी जे कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न मिळालं कशामुळे मिळालं तर त्यांनी सेवन्टी एटला हा कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावला ला होता आणि याच्यापूर्वी खऱ्या अर्थाने आपल्या महाराष्ट्रामध्ये वसंतराव नाईकांनी सिक्स्टी फाईव्हमध्ये हा कर्पुरी ठाकूर फॉर्म्युला लावला जसं आपण कर्पुरी ठाकूरना भारतरत्न दिलं तर आमच्या वसंतराव नाईकांना सुद्धा भारतरत्न दिला, दिला पाहिजे